नमस्कार मित्रांनो, welcome to my channel. आज मी आलेलो आहे बेंडशीळ गावाजवळ आणि इथं मस्त कोकणासारखं वातावरण होतं आणि मला जरा कोकणाबद्दलच बोलायचं होतं, म्हणून मी म्हटलं चला इकडे जाऊया. इथं मस्त कोकणासारखं वातावरण आहे. मागं व्हाळ दिसतो ना, तो सेम माझ्या गावासारखा आहे आणि माझ्या गावालासुद्धा माझ्या सातबाऱ्यामध्ये सुद्धा एक दोन व्हाळ आहेत, तर सेम तसं वातावरण. तर म्हटलं चला आज मी तुमच्याशी जरा शेतीबद्दल, कोकणाबद्दल, तिथल्या शेतकऱ्यांच्या परिस्थितीबद्दल बोलावं म्हणून इथं आलो. पहिलं तुम्हाला दाखवतो की इथं यायचं कसं, तर ते पहिले बघा आणि या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. ओके मित्रांनो, मी उभा आहे जो दिल्लीवरून पनवेलपर्यंत हायवे बनतो ना, ज्याचा मी व्हिडिओ बनवला होता आणि पनवेल हायवेचं ते टनल त्याचा व्हिडिओ बनवला होता, तिथंच मी उभा आहे. आणि माझ्या बाजूला इथं चर्च, हे चर्च आहे, चर्चच्या आतला परिसर आहे. आणि इकडं पुढं आपण चाललो आहे, इकडं बेंडशीळ गाव आहे, या जागेचं नाव बेंडशीळ. आणि हे बघा समोर तिथं बोर्डवर लिहिलेलं आहे बेंडशीळ, बेंडशीळ. चेने इथं छोटासा पूल आहे आणि तिकडे टनल आहे. तेव्हा आता ट्रक चाललाय ना, त्या साईडला टनल आहे. हे बायबल कॉलेज आहे आणि इकडे एक मंदिर लागलं आणि छोटासा पूल. आणि समोर बघा बेंडशीळ लिहिलंय, बेंडशीळ. आणि इथं थोडासा व्हाळ आहे वाटतं, नदी नाही, व्हाळ आहे, पण छोटासा पूल लागला इथे. हे बघा, आणि तो सह्याद्री समोर. हे ठिकाण नाही का धनगर फॉल माहिती आहे ना, धनगर फॉल, तो इथेच कुठंतरी आहे. तिथून हा व्हाळ येत असेल माझ्या मते. हा बघा व्हाळ. आता पावसाळा नाही म्हणून एवढं कमी पाणी आहे, पण पावसाळ्यात खूप क जास्त पाणी असेल, आता कमी आहे. आणि इथं हे बघा, हे आई गावदेवी मंदिर, बेंडशीळ गाव, हे मंदिर आहे ते. आणि इकडं फार्म हाऊस वगैरे भरपूर आहेत. हे पण निसर्ग मित्र वगैरे काहीतरी फार्म हाऊस वाटतंय. आता पुढे जाऊन बघू आपण फार्म हाऊस वगैरे आहेत का. इथं घर बनतंय, घर बनतंय. हे बघा, हा आहे बायबल कॉलेज रोड. जर तुम्ही मॅपवर बघाल ना तर तुम्हाला बायबल कॉलेज रोड दाखवले आहे. आणि इकडे बघा असं शेतासारखं आहे मस्तपैकी, किती सुंदर. आता त्यांनी काही पीक वगैरे लावलेलं नाही, पण शेत आहे सगळं. हे किती सुंदर आहे. इथं काहीतरी जुनं घर आहे.
आणि हे पाठीमागं गाव राहिलं बेंशील, तिथं ते चर्च आहे. चर्चकडून आपण इकडं आलो आणि लेफ्टला वळालो आणि इथून पुढे तिकडे एक कॉलेज आहे. मी तुम्हाला ते दाखवायला ना आलो, म्हटलं चला जरा आपल्या सबस्क्रायबर्सशी बोलूया कोकणाबद्दल, शेतीबद्दल. तर आता मी रत्नागिरीला आणि मालवणात जाऊ शकत नव्हतं, तर कोकणासारखं वातावरण इथं, म्हणून मी इकडं आलो. पण किती सुंदर आहे बघा ना इथे पण. इथं पिकं लावल्यासारखं वाटतं, पण नाही, पिकं नाहीत ते. रोड मस्त आहे, किती मस्त वातावरण आहे, शांतता आहे. इकडं काहीतरी पंप हाऊस आहे आणि ते फळांची बागा वगैरे करतात वाटतं ते. हां, बागा वगैरे आहेत फळांच्या. फार्म हाऊसेस पण आहे. मला ते रिक्षावाले दादा ना त्यांनी सांगितलं. केळीची झाडं पण दिसतात आहेत. फार्म हाऊस, फार्म हाऊस आहे इथे बा, हे फार्म हाऊस आहे, मस्त आहे. खूप कमी गाड्या येतात इकडं. हे बघा, आता एक गाडी गेली, जास्त नाही. पण समोर बघा ना डोंगरावर किती मस्त झाड आहे, इतकं मस्त वातावरण ना. आणि इथं बोर्ड वगैरे, मालुसरे नावाचं पण फार्म हाऊस आहे इथे कुठेतरी जवळपास, माहीत नाही. पण इथे तो पेंडा काढल्याने भात जोडणी वगैरे झालेली आहे आणि तो आलेला तिथे एकदम पक्ष्यांचा वगैरे आवाज येतोय मस्तपैकी. वाव, आवडले ठिकाण मला. आणि पावसाळ्यानंतर आलं ना इथं, वेग कशाला वाढवता, वळणे असतात रस्त्याला, हे वॉर्निंग दिलेले, कारण इथं खूप वळणदार आहे ना. काय वातावरण मस्त सगळीकडं. आहा, वाव, मस्त ठिकाण आहे, मस्त ठिकाण आहे. गावाला पण असंच आहे, व्हाळ वगैरे, ह्याला व्हाळ बोलतो आम्ही. आमच्या गावाला पण नदी अशीच आहे. तर किती मस्त आहे, जवळ जाऊन बघू. माझ्या तर सातबाऱ्यामध्ये पण अशी नदी येते, पण ती नदी जरा मोठी, ही एवढी मोठी नदी नाही. मासे का बघू त्याचमध्ये.
I don't think so. मासे असतील पण एवढे मोठे नाहीत, बारके पण नाहीत, एवढे नाहीत मासे. डिसअपॉइंटमेंट. तेव्हा हा वाळ इकडे बघितला आणि इकडे जातो तो. हा वाळ तिकडं पुढपर्यंत आहे. इथे एक पक्षी दिसतो मला, मस्त पूल वगैरे. काही दिवसापूर्वी मी माझ्या भावाशी बोलत होतो, कारण माझं गाव जे कोकणामध्ये ते खूप जंगलामध्ये, ह्याच्यापेक्षा घन जंगल आहे तिथं. एक मिनिट. तर तिकडे जाऊन राहण्याचा प्रॉब्लेम हा आहे की ते गाव इतकं आतमध्ये, आता फक्त वायरलेस आल्यामुळं तिथं थोडंफार मोबाईल वगैरे आहे, ते पण नेटवर्क लागत नाही व्यवस्थित. फक्त डिश अँटेना वगैरे आला आहे, त्यामुळं टी व्ही वगैरे चालतो, पण दुसरं काय करू शकत नाही तिथं, नोकरीला वगैरे काय नाही. आमच्या गावात म्हणजे तुम्हाला ना असे म्हणजे सगळे वृद्ध लोकच दिसतील तुम्हाला, तुम्हाला तिथे तरुण काही दिसणार नाही कोकणातल्या कुठल्याही गावामध्ये, कारण की तिथलं काम ठीक नाही. त्यामुळे जर राहायचं असेल शेतकऱ्यांना तर त्यांच्या मुलांना त्यांना मुंबईला पाठवावं लागतं, त्याशिवाय तुम्ही तिथं बघू शकत नाही. इथं वातावरण किती मस्त आहे. तर जर तिथं राहायचं मध्ये उद्योगधंदा काय करायचा हा प्रश्न पडतो. तर तेच माझे भाऊ म्हणत आहे, तिकडं गेला तर तुम्ही ट्रक वगैरे किंवा मोठी टेम्पो वगैरे चालवत असाल तर थोडा उदरनिर्वाह होऊ शकतो, पण दुसरं तुम्ही तिथं काहीच करू शकत नाही. तिथं करणार तरी काय जंगलामध्ये, शेती, भाजी वगैरे किंवा मासे विकणार, किराणा मालाची एक दोन दुकान आहेत ती चालतात. अजून काय किराणा मालाचं वगैरे दुकान, न्हाव्याचे दोन दुकान आहेत, बस मटणाची के चिकन शॉप आहे वगैरे. बाकी एका गावापासून थोडं दूर कपड्याचं वगैरे छोटंसं दुकान असेल इलेक्ट्रिकचं. बाकी दुसरं काय नाही, ते पण तुम्हाला चार चार पाच पाच किलोमीटर लांब जावं लागतं चालत, त्यावेळेस तुम्हाला भेटतात. तर शेती करायची तर कशी करायची, माझे जे भाऊ आहेत त्यांना मी एकदा विचारलं होतं. इकडे सगळे आतमध्ये फार्म हाऊसेस आहेत सगळीकडे, आणि किती मस्त शांत वातावरण आहे. आता मी कुठं होतो, हां तर माझे भाऊ नाही का, त्यांनी मला हिशोब सांगितला होता की इतकं आपलं भात शेत आहे, इथं आपण उगवलं तर किती आपण त्यातून भात निघतो, तो कितीला विकला जातो. खरं सांगतो तो व्हिडिओ शूट करायला पाहिजे होता, पुढच्या वेळेस मी करीन, पण खूप अशक्य आहे माहिती आहे, खूप कठीण आहे. जेवढा फायदा होतो ना त्यामधून, फायदा होतच नाही, पण एक दहा पंधरा हजार रुपये तरी मिळायला पाहिजे, नाहीत पण व्यवस्थित मिळत नाही एवढं मेहनत करूनसुद्धा. आणि ते एकट्याचं काम नाही, त्याला भरपूर लोकं लाग-, लागतात, आपण एकटं करू शकत नाही ते. आणि एक वय झाल्यानंतर तुम्ही शेती करू शकत नाही. समोर बघा ना किती मस्त नारळाचे झाड, हा हा फुलं वगैरे. तर तिथं जर राहायचं असेल आणि तुम्ही तरुण असाल तर कोणी तुमच्याशी लग्न करणार नाही जर तुम्ही शेतकरी असाल. आणि आमच्या गावातल्या मुली पण काय म्हणतात, आम्हाला मुंबईचाच मुलगा किंवा मुंबई पुण्यातलाच मुलगा पाहिजे, ते शेतकऱ्यांशी लग्न करायला मागत नाहीत. आणि हीच परिस्थिती महाराष्ट्राच्या प्रत्येक गावामध्ये. तिकडे विदर्भामध्ये तर भरपूरच आहे. इथं पण काहीतरी फार्म हाऊसच आहे. आहा बघा ना, आहा मस्त आहे. खाली काहीतरी रोड जातो फार्म हाऊसला वगैरे काहीतरी असेल. इकडं भाज्या वगैरे वेल वगैरे लावलेले आहेत. तर ही परिस्थिती आहे, म्हणून कोणी शेतीमध्ये जायला मागत नाही. पण इटलीमध्ये वेगळी परिस्थिती आहे. इटलीमध्ये तरुण मुलं भरपूर म्हणजे शेतीमध्ये चाललेत, म्हणजे जे शिकलेले इंजिनियर वगैरे पण आहे ना, ते शहराकडून अशा एरियाकडे, म्हणजे ते इटलीचा जो असा एरिया आहे ना त्याकडे वळायला लागलेत, तिथे जाऊन शेती करायला लागलेत. तर असं आपल्याकडे होऊ शकत नाही का? का म्हणून आपण मुंबईच्या त्या गर्दी ट्रेनमध्ये मरायचं? किती गर्दी असते बघा ना, तुम्ही व्हिडिओ तर बघितले असतील जर तुम्ही मुंबईची जरी नसाल. का नाही अशा ठिकाणी राहायचं? बघा ना किती मस्त आहे, हा किती गावासारखं वातावरण आहे, गाड्या कमी आहेत, एकदम शुद्ध हवा आहे. तर अशा ठिकाणी का येऊन नाही राहायचं? आणि फक्त एकच प्रॉब्लेम असतो, तिथं शाळा नसते, कॉलेज नसतं, हॉस्पिटलची व्यवस्थित सोय नसते, आणि म्हणून लोकं अशा ठिकाणी जात नाही. इकडं गेट वगैरे आहे, वाव मस्त आहे, एकदम मस्त, थंड वाटतंय. आता पिवळ्या बांबूचं झाड आहे, त्या समोर पिवळा बांबू, बागच आहे कसली तरी. इथं केळीची बाग आहे.
तेव्हा आतमध्ये काहीतरी आहे, ही बागच आहे कसली तरी. असं झालं तर कोण शेती करणार नाही आणि कोणी करायला मागणार नाही. पण तुम्ही चायनाबद्दल मी बोललो ना तर लोकं बोलतात अरे तू चायनाची तारीफ वगैरे करतो असं तसं. मला माहिती आहे ते कम्युनिस्ट सरकार आहे तिथं आणि आपलं त्यांच्याशी पटत नाही, त्यांच्याशी चांगले संबंध नाही, पण तिथली लोकं चांगले आहेत. आपल्या Indian लोकांना चांगलं ट्रीट करतात तिथली लोकं, कळलं का? आणि हे आपण नाकारू शकत नाही की तिथं चायनामध्ये नाही का ते आपल्या गावांचं जसं विकास करतात आहेत ना. तुम्ही व्हिडिओ बघा ना, माझं कशाला ऐकता, तुम्ही व्हिडिओ बघा काय जबरदस्त त्यांनी असं करून ठेवलं आहे की तिथल्या शेतकऱ्यांना, तिथल्या गावातल्या लोकांना शहरामध्ये येण्याची गरज नाही. ते गावामध्ये बसूनच तिथल्या निसर्गाला हात न लावता, म्हणजे त्याला हानी न करता मस्तपैकी पैसा कमवू शकतात. पर्यटनासाठी, पर्यटन वाढवण्यासाठी त्यांनी पाऊल उचललेलं आहे, कळलं का? तसं आपल्या इथं व्हायला पाहिजे. तर सगळीकडं फार्म हाऊसेस आहे, हे बघा सगळे बाग आहेत, आंब्याच्या बागा वगैरे मस्त. आतमध्ये आपण जाऊ शकत नाही कारण प्रायव्हेट प्रॉपर्टी, पण सगळीकडं बाग वगैरे किती मस्त आहे यार. असं हे कोकण आहे, हे ठाणे जिल्हा आहे ॲक्च्युली, जो कोकणातच येतो, पण अजूनसुद्धा इथं निसर्ग आहे एवढ्या लांब. पण आता तो पनवेलपर्यंत तो हायवे झाला, दिल्ली मुंबई, तर इथं पुढं ना कधी थोडीशी डेव्हलपमेंट म्हणजे बिल्डिंग वगैरे उभे राहणारच. या कोंबडे तिथं दोन, हे हे मस्त वाटतं मला झाड, हे रानटी झाड आहे, मस्त वाटतात. तर हा प्रॉब्लेम सॉल्व कसा करायचा? आणि हा फुलांमुळे एकदम पॉश एरिया वाटतो का, हे कुठं झाडं वगैरे असली ना अशी रंगीबिरंगी मस्त वाटतो हे एकदम एरिया. आणि बघा मस्त, काय मस्त आहे, सगळे फार्म हाऊसेस वगैरे बनवलेले इथं, वरती फार्म हाऊस आहे. इथं काहीतरी चर्च वगैरे आहे पुढं असं वाटतं, क्रॉस दिसतोय काहीतरी ख्रिश्चन लोकांचंच काहीतरी आहे, नक्की माहीत नाही.
पुढपर्यंत कोणी नाही, एकदम सामसूम आहे. माझं गाव आहे ना, तिथं काही म्हणजे डेव्हलपमेंट होणं शक्य नाही, कारण जंगल एरिया आहे, मी तुम्हाला पहिलेच बोललो. पण तिथे एक होऊ शकतं ना, तिथं असे उद्योगधंदे आणू शकतो ज्यांनी निसर्गाला काही हानी पोचणार नाही. आणि तिथे गाव आहेत आतमध्ये, जे रहिवासी आहेत त्यांनासुद्धा काय बोलतात उदरनिर्वाह करता येईल. नुसतं शेतीवर नाही चालू शकत. जी मातीची घरं आमच्याकडे बनवलं जातात कोणामध्ये, ते झाड कसलं आहे, मस्त झाड आहे ते समोर. ते मातीचं घर मेंटेन करण्यासाठी सुद्धा शेतकऱ्याकडे पैसे नसतात, कारण ते घरं जेवढं मोठं असेल त्याला मेंटेन पण तेवढा खर्च पण येणार. म्हणून तुम्ही बघता ना कोकणातले व्हिडिओ, मातीची घरं वगैरे, कळलं का? पण ते एवढं सोपं नसतं. तिथं राहणं पण खूप कठीण आहे. कोकणामध्ये राहणं म्हणजे तुम्हाला खूप चॅलेंजिंग आहे. जेवढा निसर्ग तुम्हाला सुंदर दिसतो ना, तेवढा तो खतरनाकही असतो. तिथं राहायला तुम्हाला शिकावं लागतं, खूप चॅलेंजिंग असतं, कळलं का? आता इथं पण राहणार लोकं, आता हे यांना इथून रिक्षा वगैरे आहे, गाड्या वगैरे आहे. माझ्या गावात तर गाड्यासुद्धा नाहीत, आणि आहेत तरी तर खूप महाग. मग तुम्हाला तिथून शहरात वगैरे जायचं असेल तर. तर मी हाच विचार करत होतो की माझं गाव जसं आहे तशी महाराष्ट्रात भरपूर गाव आहेत, आणि अशा गावांमध्ये म्हणजे आम्ही गाव सोडून द्यायची का, आम्ही पुण्या मुंबईलाच यायचं का, किंवा पुन्हा नाशिक नागपूर जास्तीत जास्त इकडं जायचं, किंवा शहराकडेच पळायचं का, आम्ही आमच्या गावामध्ये राहायचंच नाही का, आणि गावामध्ये राहायचं तर मग कसं करायचं, मग वर्षातून एकदाच जायचं तिथं, फक्त गाव गाव फक्त नावाला राहतं, तिथं राहत तर नाही आम्ही. तर मी ह्याचाच विचार करत होतो ते तिथं करायचं काय. तुम्हाला काय आयडिया असेल तर नक्की कमेंटमध्ये सुचवा, कारण मलाही सुचत नाही. मी पण खूप दिवसांपासून विचार करतो आहे, कारण आमच्या गावाला एवढं चांगलं वातावरण असताना आपण फक्त वर्षातून एकदाच जाऊ शकतो, सुट्टी लागली तर तरच जाऊ शकतो, नाहीतर नाही जाऊ शकत. तिथं जाऊन करणार तरी काय, आणि राहणार तर जास्तीत जास्त पंधरा दिवस राहणार, परत तुम्हाला घरी यावंच लागेल काम करण्यासाठी, कारण जॉब इथे आहे, तिकडे राहू शकत नाही. हा सगळा प्रॉब्लेम आहे. मला इथं फिरायला खूप मस्त वाटतं आहे, कारण की ह्यावर्षी मी दिवाळीला गावाला गेलो नाही आणि म्हणून इथं आलो आहे तर जरा बरं वाटतं आहे. मस्त समोर मस्त वातावरण आहे. आमच्या गावाला फक्त एकच प्रॉब्लेम आहे, आमच्या इकडे बिबट्याचं प्रमाण जास्त आहे, रानडुकराचं प्रमाण जास्त आहे. इथंसुद्धा बिबट्या आहे, पण एवढा नाही, आमच्या गावासारखं नाही. इथं रानडुकरं असतील का माहीत नाही, पण बिबट्या आहे एवढं माहिती आहे, पण एवढं नाही इथं नाही. एक पकडला होता, तो वांगणीला पकडला, जो लॉकडाऊनमध्ये आला होता, बाकी नाही.
असं सेम वातावरण, दोन्हीकडून झाडं, मग समोर डोंगर, असं सेम वातावरण. कोयना, जे ग-, कोयना आहे ना साताऱ्याचं, ते कोकणच आहे ॲक्च्युली, मिनी कोकण समजा, कारण सेम कोकणासारखा भाग आहे कोयनेचा आणि पाटणचा, सेम असंच वातावरण आहे तिथं पण. कोयनेमध्ये अस्वलं वगैरे आहेत, अस्वलं आहेत, गवा आहे आणि लेपर्ड्स पण असतील, वाघ वगैरे आहेत तिकडं त्या साईडला. सेम, पण सेम कोकणासारखं आहे का, सेम कोकणासारखं साताऱ्याचा तो भाग. तुम्ही जर कधी जाऊ शकला तर नक्की जाऊन या, मस्त आहे ते कोयना आणि पाटण. इथं पण बघा किती मस्त झाड झाड आहेत. वाव, इथं घरासारखं काहीतरी आहे, शेतघर असेल इथे. हां, शेतघर असेल वाटतं, शेतघर. आमच्या इकडे शेतघर असतं, म्हणजे शेत जिथं असेल ना तर तुम्ही शेतघर बांधू शकता, राहण्यासाठी नाही बांधू शकत. इथं समोर कुठेतरी एक, एक ख्रिश्चन आश्रम आहे, बायबल कॉलेजच आहे ते. हां, आश्रम नाही, कॉलेज आहे, इथंच आहे ते. आणि ते एक व्हाळ पण आहे इथे पण, त्या कॉलेजच्या बाजूला. तो ट्रक गेला तर आवाज कमी होऊन जातो, बाकी काय नाही. पुढे काहीतरी काम चालू आहे म्हणून ट्रक येतात जातात ते. वाव, तिथपर्यंत काहीच नाही, काहीच नाही, एकदम खाली आहे. हे बघा, Faith Campus, Theological College, Faith English School, skill training program, character development courses, first aid centre, children's home, home for elderly, conference centre, Faith Campus, Chincholi village. हे चिंचवली विलेज आहे का? आणि आता बंद आहे वाटतं. होय, इथून इथून रस्ता जातो आतमध्ये, पण सध्या बंद आहे ते. आणि खाली वाळ दिसतो का? हा बघा, वाळवरती हा पूल आहे. चला इकडे जाऊ. हा समोर दिसतो का वाळ? तो आवाज येतो झऱ्याचा मला लांबून. हा आतमध्ये पूर्ण फार्म हाऊसेस आहे का इथं पुढं. आणि तिकडं लांब पण मला फार्म हाऊसेस दिसतात त्या डोंगराच्या इकडं. बापरे, एवढ्या लांबपर्यंत फार्म हाऊसेस आहेत, किती मस्त. वाव, काय ठिकाण आहे यार, मस्त.
एक मस्तपैकी फोटो निघाल इथून. मी फोटो बघतोय थंबनेलसाठी. तिकडं पण आहे केळीचं झाड आणि तिथं खदान आहे वाटतं पुढे, त्या साईडला नाही का खदान आहे तिथं डोंगरामध्ये, तिकडून ट्रक येतात आहेत. मस्त सूर्य मावळतीला चाललाय. आणि इकडे पुढे पण गाव आहे, लांब आहे जरा पण गाव आहे इकडे. इकडं खदान वगैरे दगडं बिगडं काढलेलं दिसतं का, खदान वगैरे आहे या साईडला. वरती पण काहीतरी रस्ता जातो आणि तो कुत्रे पण खायला लागले. पुढे एक गाव आहे आणि वरती काहीतरी रोड जातो. इथं खदान आहे पुढं. इथे किती सुंदर छोटंसं मंदिर आहे, छोटंसं गाव आहे इथं पुढं. एका छोट्या मुलीने सांगितलं इथं गाव आहे पुढं. पुढं त्या कशी दगडं काढलेली आहे. आज सेम लाल माती कोकणासारखी आणि असं कातळ असतात, म्हणजे कधी कधी पूर्ण कातळ असतात, कधी कधी अशी मोठी दगडं असतात. मनाचा ब्रेक उत्तम ब्रेक. पूर्ण खदान वाटतंय किंवा मग लँडस्लाईड झालेलं आहे का कदाचित, लँडस्लाईड झालेलं असेल कदाचित. हा तिथे नाही का मस्तपैकी काहीतरी बंगला वगैरे वाटतो का, तुम्हाला दाखवतो. हे बघा, बघितलं तिथं लांब दिसला, तिथं आतमध्ये डोंगरावर एक बंगला आहे सुंदर. झूम करू शकतो आता, मोबाईल आणला म्हणून बरं झालं, नाहीतर गोप्रो असं झूम करू शकलो नसतं. मस्त आहे. हां, परत आपण मस्त वन एक्सवर आलो. केवढा लांब आहे बघा, मी झूम केलं होतं म्हणून तुम्हाला समजलं. काय मस्त वातावरण आहे. आणि इथं एक पडीक घर आहे फक्त, इथं काहीतरी मस्त आहे. इकडे एक घर आहे. इथं बोर्ड मस्त लिहिलं आहे, रस्ते ले जाती समृद्धी की ओर, हिंदीमध्ये लिहिलेलं आहे. आणि मुद्दामून हा बोर्ड लावलेला आहे कारण की गाड्यांना रात्री चमकायला, नाही तर त्यांना कळणार नाही वळण आहे. मस्त कलर बिलर पण दिला आहे, रेडियम लावलेलं आहे त्या खांबावर. आणि इकडे बघा, वाव किती मस्त आहे.
हे बघा, इकडं व्हाळ आहे, हाच व्हाळ तो तिकडे जातो, हा छोटासा व्हाळ आहे. आणि ती बघा तिकडे लांब एकदम बदलापूर सिटी दिसते मला, पण तिथून खूप लांब आहे, खूप लांब आहे, खूप लांब आहे. दिसत असेल का नाही माहीत नाही. इकडं पण फार्म हाऊस आहे. तर इथल्या काहीतरी गावातली मुलं इथे येतात आहेत. आणि इकडं हा खतऱ्याचा बोर्ड इथं सगळीकडे आहे, सगळीकडं एकदम सगळीकडं मुलं येतात काही. हो, इकडं नांगरून ठेवलेलं आहे शेत आणि कोणाचं तरी शेतघर आहे. आणि आता एका गावाच्या जवळ आलं आहे, त्याचं चिंचावली नाव आहे, चिंचवली. म्हणजे आपण बेंडशील ते चिंचवलीपर्यंत चालत आलेलं आहे. मध्ये एक पण गाव नाही. असं समजा की दोन तीन किलोमीटरपर्यंत एकदम खाली जंगल, फार्म हाऊसेस आहेत. तेव्हा चिंचवली गाव आता लागलं, चिंचवली गाव. आपल्याला त्या गावामध्ये नाही जायचं आहे, पण समोर बघा किती डोंगर आहे आणि डोंगरांच्या पायथ्याशीच ते गाव आहे. मस्त सुंदर एकदम. आणि हा मोबाईलचा अँटेना आहे. आमच्या इकडं फक्त जिओचंच लागतं, जिओचं बस, बाकी काय नाही. हे बघा इथं पण रस्टिक मिस्टिक फार्म हाऊस. वा, हे बघा, हे चिंचवली गाव आहे. इकडं केळांची बाग आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला मी आज एक सुंदर ठिकाण दाखवलं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. Like, share, subscribe. Free channel आहे. मी तुमच्यासाठी असेच चांगले चांगले व्हिडिओ बनवत राहीन. जोपर्यंत माझा पुढचा व्हिडिओ येत नाही तोपर्यंत tata, bye bye. Thanks for watching.